पत्रकार परिषदे याच्याबद्दल घेतली आज की काल सी एम साहेबांचा कार्यक्रम झाला सी एम साहेब आले आणि लेट आले तीन तास तीन साडेतीन तास परिस्थिती अशी होती की तिथं पब्लिक जमत नव्हती जनतेने त्यांना नाकारलं होतं जनता तिथं पोहोचत नव्हती मग त्यांनी पटापट पत गाड्या पाठवून ग्रामीणमधनं लोकं बोलवले शहराचे लोकं तिथं नव्हते शहरातले मोजके तिथं शंभर दोनशे लोकं असतील तर ग्रामीणमधून त्यांनी लोकं बोलवले आणि दुसरा विषय असा आहे की त्या स्टेजवरती सी एम साहेबांच्या जवळ लाईनच्या आजूबाजूला मनोज बियाने बसले होते ज्यांचं वॉरंट निघालं आहे तिथून कोर्टातनं आणि त्यांचं वॉरंट या पी आय साहेबांना येतं आहे की यांना अटक करा आणि तिथं को कोर्टात आणा तरीसुद्धा हे अटक करत नाही आहे हे दाखवतात की ते गावात नाही ते इथं गेले तिथं गेले आणि ते गृहमंत्री आहेत आपले सी एम साहेब त्या स्टेजवर बसलेले होते राहिला विषय दुसरा पिंटू कोठारीसारख्या माणसाने दिवसभर ते ग्राउंड साफ करण्यापासून तर मदत करण्यापासून सर्व मदत केली आणि पिंटू कोठारीला वरती जागा भेटलेली नाही बसायला म्हणजे त्यांना कुठेतरी द्वेष वाटतो पिंटू कोठारीचा म्हणजे ज्यांना जनता आवड जनता पसंत करते त्यांना ते स्टेजवर पसंत करत नाही राहिला विषय अध्यक्ष त्यांचा प्रोटोकॉल आहे भाजप आमचा प्रमाणे चालतो शहराध्यक्षाला बी स्थान तिथं भेटलेलं नाही म्हणजे जे नवीन येणारे लोक ज्यांचं कधी भाजपशी संबंध नाही त्या जुन्या लोकांना बाजूला ठेवून त्यांना पुढे पुढे घेत आहेत आणि ज्यांचं वारण निघाला आहे ते तिथं बसले आहेत दुसरा विषय गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितलं की भुसावळात घुसताना अंगाला काटा यायचा इतकी गुन्हेगारी होती तर गिरीश भाऊला मी सांगतो की भाऊ गुन्हेगारी होती पण ज्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस आमच्यापाशी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जायचा जे गुन्हेगारची पद्धत गुन्हेगार लोक होते त्यांना रोजगार देऊन आम्ही गुन्हेगारी कमी केली आणि सावकारे मंत्री झाले राज्यमंत्री नंतर ते बा आमदारही होते आणि परत मंत्री झाले त्या काळामध्ये दोन महिन्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत सत्तावीस खून आणि या भुसावळ शहरामध्ये इतकी दहशत की या भुसावळ शहराचा नागरिक भुसावळ सोडून चालला होता आणि ते वेळेत ते आमच्याकडे बघायचे त्यावेळेस की चौधरी बंधू तुम्ही कुठेतरी पुढ सत्ता आमची नाही थोडंसं काही वागायला गेलं तर लगेच खोटे गुन्हे दाखल पण खोटे गुन्हे दाखल माझ्यावरती पूर्वी झाले मी समोर गेलो त्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांच्या वेळेस आता उद्या ही पत्रकार परिषद झाल्यानंतर एखाद्या वेळेस असू शकतं की मला परत कुठल्यान कुठं मला मागच्या वेळेस नोटीस कुठं दिली होती तुम्हाला माहिती आहे आशिफ खान शेर खान हा जो आज राष्ट्रवादीत गेला याच्या इस्टेजवर होतो मी तिथं मला हद्दबारीची नोटीस दिली होती मला हद्दबारीची नोटीस कोणत्या विषयावर दिली होती तर एक दुकानावरती मी उद्घाटनाला गेलो आणि मी तिथं पेढा भरवला त्या दुकानात त्या दुकान मालकाने त्यांची केस होती अगोदरची त्या जु चौरसी याची त्यांची अगोदरची केस होती तर मग मी तिथं आलो आणि त्यांच्या दुकानात घुसलो घरमालकाचे आणि भाडे करू राहतोय समजा कोणत्या भाडेकरू जो तुम्ही गेले तिथं घरात तर तो घरमालक तुमच्यावरती केस करेल का ती नकली केस माझ्यावरती बनवली आणि मला हद्दपार करण्यात आलं त्याच्यानंतर दोन तीन खोटे गुन्हे माझ्यावर टाकण्यात आले त्याच्यातून आम्ही बाहेरही निघालो आणि आमचं जीवन व्यवस्थित चाललं आमचे मुलं था आता मोठे झाले आता आम्ही फ्री झालो आता जर का खोटा गुन्हा झाला तर जो पुढारी खोटा गुन्हा करणारा राहील त्याला असं उत्तर दिलं जाईल की महाराष्ट्र लक्षात ठेवेल की हे काय जातं कारण आम्ही कोणाला छेडत नाही आणि जर का आम्हाला त्रास झाला तर आता आम्ही त्रास सहन करण्याच्या हिशोबात नाही आहे आणि आम्ही सर्व बोगायला तयार आहे आमचे मुलं मोठे झाले आहेत ते त्यांच्या कामाला लागले त्यांचं कमवायला लागले त्यांचं खायला लागले त्यांचं त्यांचं करून आम्हाला लोड राहिलेला नाही जर का कोणी चुकीचं करायला गेले आमच्यासोबत तर त्याला उत्तर चांगलं भेटणार नाही तर त्याला विनंती करतो की तुमच्या तुमच्या याच्यात यांनी मागे प्रयत्न केला डी वायस पी जी हे आले हे डी वायस पी चांगले आहे याच्या अगोदरचे जे डी वायस पी होते इंगडे हेही चांगले होते पण वाक्सौरे यांच्या इशारावर चालायचं त्यावेळेस मग त्यांना वाक्चौऱ्यासारखा डीवायस पी पाहिजे होता आणि हे डी डी पी आले की हे खोटं करणार नाही म्हणून ते बुलढाण्याला मिटिंग करत होते मग आमच्या विरोधात की चौधरी बंधूला कोण त्रास देईल त्या पद्धतीने आपण इथं डीवायस पी घ्यायचं पण तरीसुद्धा त्यांना कोणी भेटला नाही डीवायस पी तयार झाला नाही अशा पद्धतीने हे अशा पद्धतीनं चुकीचं करायला बघतात पण आता आमची लिमिट कुठं कुठं संपली सहनशीलतेची कारण आम्ही आता मोकळो आहे मोकळे बिलकुल मोकळे आहे आणि या भुसावळ शहराच्या जनतेसाठी पूर्ण वेळ देणार आहे मागे असं झालं मी यावल रावेलमध्ये लढत होतो त्याच्यामुळे मला इथं थांबणं जमत नव्हतं आता पूर्ण वेळ मी भुसावळमध्ये दुसरा विषय मी यावलमध्ये अतुल भाऊ पाटील म्हणून त्यांना नगराध्यक्षाचा पाठिंबा दिला आहे आणि त्यांच्यासोबत मी आहे आणि त्यांना माझा जितकाही परिवार आहे तिथं ग्रुप आहे माझे कार्यकर्ते आहेत हे सर्व झाडून पुसून सगळे एकत्र येऊन अतुल पाटलासाठी कामाला लागले दुसरं मी फैसपूरमध्ये जाणार नाही आहे मी जाणार आहे रावेरला रावेरला एक कॅन्डिडेट आहे पवार म्हणून नगराध्यक्षेचा म्हटलं रवी पवार आहे चांगलं काम आहे संस्था आहे त्यांच्या मोठ्या तिथं त्यांच्याबरोबर मी मिटिंग करायला जाणार आहे आणि त्यांची माझी मिटिंग झाली की एखाद्या वेळेस मी त्यांना रावेरला पाठिंबा देणार आहे कारण ते माझे चांगले मित्रही आहेत आणि मला जे मतदान तिथं पडलं आहे मागे अडोतीसशे काही मतदान पडलं होतं नंतरच पडलं मतदान तर त्याच्यातून त्यांना दोन तीन हजाराचाही बेनिफिट झाला आणि पवार पवारसारखा एक चांग तिथला एक त्याची पत्नी उभी आहे त्यांची जर का चांगला मनुष्य रावेर शहराचा विकास करत असला तर नक्कीच आम्ही इथून जाऊन परवा मिटिंग करून रवी पवार आणि त्यांचे मिसेस त्या उभ्या आहेत त्यांना पाठिंबा देणार आहेत ते उभाटा करणं उभे आहेत मला वाटतं तर त्यांना आपण पाठिंबा देणार आहे हो त्यांचं नियोजन असं आहे आम्ही सर्वसाधारण म्हणजे गरीबी गरीब माणसाच्या इथेतून म्हणजे जो गरीब आहे त्याला तिकीट दिलेलं आहे त्याची परिस्थिती अशी आहे चेतन आणि त्यांच्या पत्नींची किंवा ते खूप काही मोठे पैसेवाले नाहीत आम्ही सर्व नगरसेवक वीस पन्नास हजार रुपये जमा करून त्यांना मदत करत असतो आणि त्यांचे हे करतो आहे त्यांच्याजवळ यांच्यासारखं जे चाललं आहे यांच्या गाड्या वगैरे जिथं ते रिक्षा वगैरे इतक्या लावून टाकलेल्या आहेत आणि आमचा कॅन्डिडेट असा आहे की तो गरीब आहे आमचे नगरसेवक मदत करत आहेत त्यांना म्हणजे आम्ही लोकवर्गणीतून अध्यक्ष उभा करणार आहे लोकांना विनंती करणार आहे की तुम्ही तुम्ही त्याला पैसे द्या आणि त्याला कारण तो विकास करणार आहे हे ये जे येतील ना यांनी हद्दवाढच्या माध्यमातून मोठा फंड आणून ब तो फंड जेव्हा येईल तेव्हा आपली पत्नीच अध्यक्ष पाहिजे फंड जेव्हा मोठा येतो ना तेव्हा बाहेरचा नगराध्यक्ष असला की तो चुकीच होतो म्हणून त्या फंडच्या माध्यमातून हद्दवाढ सांगतात की आम्ही केली हद्दवाढ संतोष चौधरीनीच केली आहे जिल्हासाठी जे प्रयत्न केले होते तेही संतोष चौधरी संतोष भाऊनीच केले हे सर्व आहे ना नंतर ते आयत्या पिढ्यावर कसा नागोबा बसतो तशा पद्धतीने बस ते बसले आहेत म्हणजे साधा त्यां त्यांनी जेव्हा आमच्यातून दूर गेले त्यांचे जे दोघं ड्रायव्हर होते ते बी हो आमचेच होते एक संजय गेला दुसरा आपलं दीपक हे म्हणजे यांनी यांचं स्वतःचं इथं सहकारी कंपनीने काहीच आणलं नव्हतं आम्ही लोक मोठे गेले हे जितके बी इथं नगरसेवक असतील जवळपास विरोधात जरी असतील तेही आमच्याकडनं लढले आहेत आणि आज स सोबत असतील तेही आमच्याकडनं लढले फक्त त्यांना आहे आज वेगळं त्यांना त्यांनाही वाटतं पण मंत्री आहेत दुसरं तुम्हाला एक मुद्दा सांगतो कमीत कमी, कमी एकतीस लोकांचे बिल अडोखले गेले आहे दोन दोन कोटी रुपये किंवा तुम्ही जर का आता माझं काम केलं नाही तर तुमचे बिल भेटणार नाही तर त्यांनी तिकीटही मागली नाही दुसरीकडे ज्यांचं तिकीट समज नेमाळे असेल नेमाळ्याला तर बाजूला टाकून दिलं नगर अध्यक्षाचा इच्छुक होता नेमाड्याच्या इतक्या म्हणजे नेमाड्यामध्ये काम करण्याची क्षमता होती तो इच्छुक होते ते प्रमोद नेमाडे त्याला बाजूला टाकलं आणि यांना असं दाबून ठेवलेलं आहे सर्वांना मी सांगतो एखाद्या वेळेस म्हणजे त्यांचे तोंडातून आता हे शब्द येतो आहे की चौधरी तरी बरे होते थोडंसं समोरासमोर की करायचं हे तर म्हणजे दाबून मुक कोणता कोणतं मुख्य कशाचा मार तोंड दाबून मुक्याचा मुख्याचा मार करता येते और ये जो लोग भाव से फूटे ना इसका आदमी रहता है एक आधा जो सबको बड़ा करता है और ये लोग धोखेबाज निकले गद्दार निकले ऐसे ही दो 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 फूटते -दो गए आदमी का मन क्या बोलेगा क्या राजकारण से ये करेंगे वो धोखा दिया गया रही बात मुस्लिम वोट फोड़ने के पूरे ये चल रहे उधर कि मुस्लिम वोट में डिवाइडेशन कैसा करने का उमेश नेमाड़े के बारे में क्या बोलेंगे उमेश नेमाड़े के बारे में बोलूंगा उमेश नेमाड़े को छोटा सा बच्चा था जब से मैंने संभाला वो एक सादा टेलर था जब से मेरे पास बैठता था मैंने उसको नगर सेवक बनाया दो वार से चुन के आया बाद में जो जब हमसे लड़ा नहीं तो दो वार से गिर गया अभी उसके समझ में नहीं आ रहे वो सिर्फ कर रहा है बातें लेकिन ये भाजपा है ना उसके पत्नी को भी चुन के आने नहीं देंगी ये मेरे मैं लिख के बोलता तुमको कि वहां पर भी ऐसा गेम करेंगे कि उमेश नेवाड़े की पत्नी को भी आने नहीं देंगे ये ऐसे इनको कितनी भी मदद करो ये उमेश नेमाड़े के भी होने वाले नहीं और वो उसको हमारी याद आएंगे उमेश को बीजेपी भी है बीजेपी की बी टीम है बीजेपी ही उसको पैसे पुरा रही है बीजेपी जो बीजेपी के थ्रू ही सब चल रहा है मुझे अभी मैं अगला बोलता नहीं तुम जो भी उधर टेंट गिर रहे मंडप गिर रहे वो सब पैसे बीजेपी के तरफ से आ हारे सिर्फ संतोष चौधरी को नुकसान पहुंचाना है लेकिन मेरे को एक विश्वास है घुसा शहर की नागरिकों के ऊपर भी और अपने मुस्लिम समाज के ऊपर भी वो संतोष भाऊ को छोड़ेंगे नहीं संतोष भाऊ को बहुत मोहब्बत करते मुस्लिम समाज के लोग हर समाज का आदमी मोहब्बत करता तर तो उधर के जो एरिया है अभी बहुत समझदार हो गए मीडिया भी बहुत स्ट्रांग हो गया बच्चों बच्चों को मालूम है कि क्या झूठ क्या सही तो ऐसा जो कर रहे वो डिवाइडेशन का वो उनका सक्सेस होगा नहीं और इधर हमने लेवा समाज को दिया है टिकट तो हमको अपेक्षा है कि भाई लेवा समाज को आज टिकट दिया है उन्होंने भी मोहब्बत से सब उसको वोट करे और जीता के लाए और तुम्हारे ही कैंडिडेट रहेगा समाज का भाथा भाऊ ने भी कल बोला नाथा भाऊ संतोष भाऊ सब एक आ गए और क्या होना है उस और सर भाऊ के मार्गदर्शन में नाथा भाऊ जैसा बोलेंगे वैसा काम भी झेलेंगे भ्रष्टाचार को क्या दोनों दिवसों में ये पुस्तक प्रकाशन करना है त्याच्यामध्ये भरपूरसं लिहिलेलं आहे काय काय झालं मधल्या प्रेंडमध्ये कसं कुठं भ्रष्टाचार जा झाला जा काय झाला नगरपालिकेच्या संदर्भात आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पुऱ्या ताकदीनं चौधरी बंधू यांच्या समोर राहतील संजय सावकारे आज मिनिस्टर आहे हे फोटो संजय सावकार यांचाच आहे ना मंत्री साहेबांचाच आहे स्वतःचा

दोषी पाए जाते हैं तो देखो अभी मंत्री महोदय के पूरे हम कागज निकालने वाले क्या क्या हुआ है मैं बोला चार वकील लगाने वाले चार वकील लगा के हम पूरा नगर पालिका में आगे आने वाले इसमें हम किसी को ही भ्रष्टाचार करने नहीं देंगे और जो भ्रष्टाचार करेंगे क्या हुआ ये वो सब जेल में रहेंगे जिनको मदद करने वाला भी जेल में रहेगा नगरपालिकाचा एक प्रश्न होता वारंवार मातृभूमी सोकला बारा भेट डांबरीकरण करणार त्या दृष्टिकोन तुमचा कसा आहे त्याबाबत बघण्याचा मातृभूमी चौकलाच नाही भुसावळ शहरात कमीत कमी पंधरा ते वीस ठिकाणी गट्टू आय पी एस परत गट्टू कॉन्क्रिट पण कॉन्क्रिट पण ते आय पी एस तेच कॉन्क्रिट गट्टू परत गट्टू म्हणजे सहा सहा महिन्यामध्ये ते बिल काढण्यासाठी आणि बिलही एवढं लांब होतं आठीस एवढ्या अटी लावून देतात बिलामध्ये म्हणजे त्या टेंडरमध्ये अटी एवढ्या ठेवतात की नवीन माणूस त्याच्यात घुसत नाही आणि ते कोणाला घुसूही देत नाही पण पुढच्या येणाऱ्या काळात आम्ही हायकोर्टात जाऊन हायकोर्टाचे वकील लावून यांच्या नगरपालिकेत एक रुपयाचा भ्रष्टाचारसुद्धा चालू देणार नाही नगर अध्यक्ष कोण किती अध्यक्ष खूप हजार मतांनी निवडून येईल पण जर तुमचा येणार होता तर मग सी एमला बोलवायची काय गरज होती तुम्ही ते स्ट्रॉंग होते गिरीश भाऊ सारखे सगळे तुमच्या पाठीशी आहे सगळे गिरीश भाऊ त्यांना सपोर्ट करत आहेत आता सी एमलाही बोलावं लागलं सी एमला बोलवायची काही गरज नव्हती जर तुमची सीट एवढ्या मतांनी येत होती तर आमचं आमचं काही नाही आम्ही लोकवर्गणीतून त्याला मदत करणार आहे आम्ही सर्व नगरसेवक पन्नास पन्नास हजार एक एक लाख रुपये देऊन त्याला मदत करणार आहे आणि लोकवर्गणीतून आमचं अध्यक्ष होणार आहे मुख्य मुख्यकण्यात आलं की फक्त हे इलेक्शन आहे आणि त्या बत्राला निवडून यायचं होतं किंवा सिंधी समाज खुश होईल पण त्याला हे माहीत नाही की जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या भविष्याचं काय होईल त्यांच्या त्यांचं जो उदाहरणे आहे त्याच्यावरती चालतो ते आज जे सकाळी क कमवतात संध्याकाळी खातात अशा लोकांना रोजीपासून दूर करायचं त्यांच्या पोटाच्या रोजीपासनं आणि तिथं डिवायडर टाकून द्यायचं अशा पद्धतीने त्यांनी ते केलं होतं फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून आणि त्याने काय बोलला होता त्या त्याच्या भाषेत कि की हे जे समोर बसतात हे आलेले कॅन्सर आहे म्हणजे तुम्हाला लागलेलं कॅन्सर आहे आता त्याला कळेल की हे कॅन्सर जेव्हा सत्ता तिथं येईल ना ते डिवायडर याच्यानं तोडून फेकून देऊ आम्ही तिथून आणि एकही गरीबाला त्रास होऊ देणार नाही जे गाड्या घेऊन पडतात त्यांची सोय करून देऊ त्यांना दुकानं बांधून देऊ